हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आहोत दादर स्टेशनला आणि आम्ही जात आहोत कणकवलीला, म्हणजे संदेशच्या लग्नाला. खरं तर संदेशचं लग्न 3 तारखेला आहे, पण आम्ही 1 तारखेची तर उद्या सुट्टी आहेच, पब्लिक हॉलिडे. मग 2-3 तारखेची, 3-4 तारखेची आम्ही सुट्टी टाकून एक मोठा विकेंड पण आम्ही एन्जॉय करणार आहोत. संदेशचं लग्नसुद्धा आहे. तर आता आम्ही दादर स्टेशनला आहोत आणि आम्ही <laughs> तिकीट न काढता जनरलने जाण्याचा विचार केलेला आहे. आता मी आणि अभिजितच आहे, पण आम्हाला दोघं जण वैष्णवी आणि रश्मी ॲड होणार आहेत आणि बाकीचे काही मंडळी उद्या येणार आहेत, परवा येणार आहेत किंवा डायरेक्ट तिकडे जॉईन होणार आहेत. तर असं सगळं आहे. आता तुम्ही बघताय आम्ही एवढं आता 10 वाजलेत, तरी तर 12:05ची आहेत दादरवरून. तर आता आम्ही लाईनमध्ये उभे होतो. ती लाईन बघा, तुम्ही दाखवते ना, ती लाईन बघा कुठपर्यंत आहे.
दूर खड़े रहिए, एक जाने वाली है, कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. प्लेटफॉर्म क्रमांक 10 पर आ रही है.
रश्मी, मनाची तयारी केली?
ये लोकल कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, स्थानकों पर रुकती है.
मनाची तयारी केली ना जनरलमध्ये जायची?
रश्मीला मी मानसिकरित्या प्रिपेअरच केलं आहे.
फायनली आम्ही आतमध्ये आलो आहोत. बसलो याचा अर्थ असं नाही आहे की आमचं काही रिझर्वेशन वगैरे आहे.
तात्काळ आहे.
हां, रश्मी म्हणते होपफुली इथे कोणी येऊ नये, पण इथे येतीलच रिझर्वेशन असल्यामुळे.
ही वादळापूर्वीची शांतता असेल माझ्यासाठी.
Good morning. तर आता थोडा वेळ आम्हाला झोपायला मिळालं. काल रात्री आमची हालत एवढी बेकार झाली होती, आम्हाला 5 मिनिटंही झोपायला मिळालेलं नव्हतं. या मधल्या पॅसेजमध्ये आम्ही 4 जण बसलो होतो, म्हणजे खूप हालत बेकार झालेली आहे. आता जरा आम्हाला अभिजित, आपल्याला कुठे बसायला मिळालं? चिपळूणच ना? चिपळूण गेल्यानंतर आम्हाला थोडा वेळ बसायला मिळालं. त्याच्यातच आता एक झोप काढली. आता राजापूर गेलं आहे, आता जरा आम्ही निवांत बसलो आहे.
हो, आता गोव्याला करतात ना.
सो फायनली आम्ही पोचलो आहोत कणकवली स्टेशनला. खूप मोठी लढाई जिंकून आल्यासारखं वाटतंय. काय रश्मी, कसा होता एक्सपिरियन्स? विचारा रश्मीला आम्ही.
जेवढा एक्सपेक्टेड केलेलं त्यापेक्षा कमी त्रास मिळाला.
ह्या मुलीला अजिबात असं ट्रॅव्हलचा एक्सपिरियन्स नव्हता. हिला स्मिताताई, मी आणि अभिदादाने
हेही शिकले मी यावर्षी, हेही शिकले मी यावर्षी.
हेही शिकली आहे ती यावर्षी.
आता पुढच्या वेळी ते एकटे येईल.
हा, पुढच्या वर्षी मी एकटी येईन.
सो अशा पद्धतीने वऱ्हाड निघालंय संदेशच्या लग्नाला. रश्मी कुठे गेली? स्वतः हे संदेशचं लग्न आम्हाला खूप आठवणीत राहणार आहे, हो ना?
कारण की
गाडीत चांगला प्रवास झाला.
लग्नाची एक मोहीम आम्ही पूर्ण केली आहे. ते गावी पोहोचणं खूप अवघड अवघड गोष्ट होती.
अचानक, Without tickets.
आमच्यासाठी. Without ticket.
हो.
मिळत नव्हत्या.
ट्रेनमध्ये चढायचं.
पण आम्ही तिकीट्स काढूनच जनरलमध्ये चढलेलो होतो. Welcome to our home. चला चला बाबा, उजवा पाय टाकते.
आता मस्त फ्रेश होऊन आम्ही पुन्हा नाश्ता करायला बसलो. म्हणजे आमच्या काकीने आमच्यासाठी बटाट्याची भाजी आहे, चहा आहे.
आणि आम्ही आहोत.
चहा आणि आम्ही.
गावाला आल्यावर घावण्याशिवाय नाश्ता अपूर्णच असतो. कसं वाटतंय वैष्णवी, रश्मी, रिलॅक्स वाटतंय आता?
छान वाटतंय, मस्त. वेकेशनवर आलो आम्ही.
एकदम रिलॅक्स.
चला तर आम्ही आता चाललोय संदेशच्या हळदीला.
ये
हळदी,
सगळीकडे फार पिवळा पिवळा झालाय.
Sandesh Sandesh. तर आम्ही आमच्या गावातून निघालो आता, आमच्या घरातून अमरडून.
एवढा आवाज नाही आला ना, एवढा आवाज.
आता आम्ही चाललोय संदेशच्या घरी कासार्डेला. आणि तिकडे आम्ही डान्स पण करणार आहे. तर इथे आता आम्ही कासार्डेला पोहोचलेलो आहोत. ते Sandesh खालीच राहून आम्हाला फोटो उभा राहून आम्हाला इथे फोटो दाखवत होता. तर आम्ही आता कासार्डेला पोहोचलो आहे. हे बघ, हे नवीन झालंय का? I love Kasarde हे जे लिहिलंय ते. तर आता आम्ही इथे पोहोचलो. आता आम्ही थोड्याच वेळात जाणार संदेशच्या हळदीला. आता आम्ही इथे राकेशदादासाठी वाट बघतोय राकेशदादाची. तो पण येणार आहे आता थोड्याच वेळात. मग तो पण आम्हाला जॉईन होईल. राकेशदादा आणि मानसी वहिनी, वलय सगळे आम्हाला आता इथे भेटणार आहेत. फायनली फायनली लवकर. तरी पण उशीर झाला अभिजित आपल्याला पोहोचता पोहोचता.
हो, रात्र तर झालीच आहे. राखेचा भूपेंद्र तो बघ, भूपेंद्र आला, भूपेंद्र भूपेंद्र तो बघ.
कोण? भूपेंद्र आलेला आहे. अचानक भयानक भेट झालेली आहे. तो गावी येणारच होता, पण आम्हाला वाटलं नाही की तो येणार आहे. माझं त्याचं बोलणं झालं होतं आधी, पण ही अचानक अशी भेट, अचानक भेट झाली हा. पण अभिजित,
हो, अनप्लॅन.
हाय. ऐ ग, हाय. कसं बघितलं तुम्ही मला?
तू बोलले का तुला ऐकणार नाही का आपण? बस काय.
मस्त मस्त वाटलं तुम्ही आलात ते. मला वाटलं येते की नाही. चला फायनली आता आम्हाला भूपेंद्र आणि वैद्यंगा अचानक जॉईन झाले, अचानक भेट झाली आमची. मला खूप आनंद झाला, कारण हा मला बोलला होता पण याचं नक्की नव्हतं, पण तो आला. आता त्याला आम्ही आमच्या घरी सुद्धा घेऊन जाणार आहोत. याल ना?
नक्की, बस काय.
आता अजून मस्त धमाल येणार आहेत. असे सगळे एकत्र एक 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 करून भेटतात तर असं फार बरं वाटतंय. तर फायनली आलेत आलेत.
जड आहे बॅग. आहे का जागा? आहे तिकडे दोन गाड्या आहेत आपल्याकडे.
काय घेतलं आपण?
हाय वलय, हाय मानसी वहिनी. कशी होती जर्नी ही लालटेनची?
तर आता राकेश दादा आणि मानसी वहिनी पण आलेली आहे आमच्यासोबत जायला. तर आता आम्ही सगळे असे मिळून आता आम्ही संदेशकडे चाललेलो आहोत. येताना नंतर सगळे आम्ही एकत्र आमच्याच घरी येणार आहोत पुन्हा. मग काय मस्त मजा आणि धमाल असणारच आहे, बघू.
अरे बापरे.
तर अशा प्रकारे मी पहिल्यांदा भूपेंद्रच्या गाडीमध्ये बसली आहे. मुंबईला तर योग नाही आला, पण इकडे आला.
हे करू.
काय सीट बेल्ट लावू?
बसली बसली.
अभिजितला बघ ना एकदा आवाज देऊन.
चल चल, तो कार्ड.
Sandesh कुठे आमचा? Sandesh, आमचा Sandesh बघा. अगं बाई, किती गोड दिसतोय Sandesh, किती गोड दिसतोय. गोड गोजरा लाज लाजरा Sandesh होणार नवरा, फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप झालो नाही. अगं मला जेवू दे.
अरे पण तुम्ही आम्हाला का ब्लॉक करताय? अरे बारकाला पण लावा.
ए Sandesh, ए Sandesh, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे. या पोरीच्या. चला तर आता आम्ही अशा पद्धतीने रेडी होऊन संदेशच्या लग्नाला चाललो आहे. उशीर झालेला आहे, पण आम्हाला कळलं की नंतर संदेशही लेटच आहे 2 तास. <laughs> त्यामुळे आता आम्ही निवांत आहोत.
यस, आम्ही मंगलाष्टकीची प्रॅक्टिस करून घेतलेली.
तुम्ही जेवायला या.
नाही, मी म्हटलं सुगंधाला की कोणाला तरी व्हिडिओ कॉल कर, आपल्याला उशीर झाला तर आपण इथेच मंगलाष्टके बोलू, तुला फील येईल ना की लग्नाला गेलो असं.
पसायदान कम मंगलाष्टक.
हॅलो, आम्ही असे छान छान रेडी झालेलो आहोत.
आणि हिने पुन्हा एकदा गुलाबी साडी घातलेली आहे.
गुलाबी साडी नाही आहे रे यार.
नाही नाही, गुलाबी ब्लाऊज आहे.
गुलाबी ब्लाऊज आहे.
आणि इकडे वलय आहे.
बोलाय आमचा हिरो आहे.
बोला इकडे बघ. काय वलय?
हात जोडा दोघांनी. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं श्रोतुमिच्छामि परमेश्वर. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं श्रोतुमिच्छामि. प्रसीद परमेश्वर. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतो वा
नाही ना, आम्ही मारून उपयोग नाही, भरपूर विषय होईल तो वेगळा. चला या.
हे आहे सध्याचा हॉल आणि आता आमच्याकडे चालले आहे पंगत. पंगत आता थोड्या वेळात होणार रंगत, कारण की आमच्याकडे आले राकेश कुंभोडकर
काळो.
बँगलोर खास लग्नासाठी सहकुटुंब सहपरिवार. त्याच्यानंतर स्मिता आणि अभिजित, रश्मी जी व्हेजिटेबल आहे प्युअर.
ए वेजीवर.
आणि जी सुगंधा पांचाची ती मंगळाष्टका बोलणार होते, पण बाय the way late झाल्यामुळे.
ती आता बोलू शकते.
पण तू नाही बोल नशीब, एका टायमाला चार चार मंगळाष्टका चालू होते.
अरे बापरे.
अरे असे घशापर बेंबीपासून घशापर्यंत
व्हेजिटेबल आहे.
Which vegetable? Vegetable, गुलाबी व्हेजिटेबल.
वेगळी होती ना, त्यामुळे सगळं थांबलं.
आणि अरे, वैष्णवी बद्दल काय बोलणार नाही?
हा, वैष्णवी साकी साकी माझा पोरगा मला पप्पा दे बघ काय आलं. हा, बोल, वा. पाच छे.
अभि दादा.
काय काय व्हरायटी तर सांग, काय काय तुषार दादा.
एकच आहे.
एकच आहे का?
मावा कुल्फी एकच आहे.
मावा कुल्फी.
आईस कॅन्डी ऑरेंज आहे.
नको नको, मावाच कुल्फी द्या.
कुल्फी, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
भले भले ये ना.
फार घाणेरडा जोक केलास का?
तू कशाला घेतलास तुझ्या ब्लॉग मध्ये? डिलीट कर, काहीतरी घेऊ नकोस तू.
माका दी देखो देखो है का देखो.
काय झालं या?
यो बर्फाचा गोळा.
ए, संदेशच्या लग्नातला आईस्क्रीम.
हे झाले?
संदेशच्या लग्नातला आईस्क्रीम.
असं एकाने एकाने नाही होणार.
पहिल्यापासून बोल, पहिल्यापासून बोल.
बस.
हा, बोल.
हो, अजून एक पाहिजे.
बस यार, बस.
तू सुगंधाला ब्लॉक करते.
तेवढेच आहे ना, एवढ्या पैसे तेवढेच आहे ना.
ए, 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 वार्ता जिलेबी द्या, गप्प बस.
हे बघा, जिलेबी मिळालेली नाहीये म्हणून तुषार दादाने याच्यावर काम निभावलंय.
इतने के ही पैसे दिए.
हे सांगा तुमच्या मित्राला, जिलेबी नाही भेटली आहे तरी पण तुषार दिली आहे.
मग तुझं कर्तव्य आहे ते.
काय करते पाहिजे? कालपर्यंत होता, आजपर्यंत होता.
आज का नाही, आज का नाही, आज लग्न आहे.
कसे नळावर मांडतायत.
तर हे बघा, तुषाराने आम्हाला मलाई कुल्फी घेऊन दिली आहे.
काय
आपलं काय मत? जिलेबी नाही मिळाली.
तुषारसारखा देव माणूस मी आयुष्यात नाही बघितला.
मलाही दिली.
मलाही दिली आहे, मलाही.
तू पण बोल ना, मलाही दिले.
मलाही दिली.
थोडं बाजूला ना.
पण खाली येते का?
Sandesh, मग कसं वाटतंय? इकडे तरी ये पुढे. नाही नाही, लग्न लग्न करून कसं वाटतंय? झालं की आता काय? हो.
बायकोला जोपर्यंत घरात
Sandesh, उकाडा घे. ओजस मध्ये झाला.
माझ्या मित्राची आता तुला अभिने बरोबर सांगितलं, बायकोला घरी आणा
काय बोलला अभिजित? चांगला ऍडवाइस दे त्याला.
काय चुकीचं?
काय बोललास पण, बोललास काय?
अरे वा, मस्तच पाणी.
वा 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 वा, ओजस पाणी घे रे.
आंघोळ नाही करायची.
तर फायनली आम्ही संदेशचं लग्न लावून आलेलो आहोत आणि तुम्ही बघत असाल आमचे अवतार, बॅक टू अवतार <laughs> चेंज कधी करतो असं झालेलं. आणि आता आम्ही कुठे आहोत अभिजित? नांदगाव ना?
नांदगाव तिठायला होता पण.
नांदगाव टिटाला आहोत. चहा वगैरे घेऊन आता थोडं रिफ्रेश होऊन पुन्हा निघणार आहोत कणकवलीला जायला. आणि आजही आपली तुतारीचीच आहे ना?
आज तुतारी रिटर्न जनरल.
आजही आम्ही तुतारीने प्रवास करणार आहोत फॉर मुंबई.
General ticket.
ते जनरल तिकीट. तुमचं काय, तुम्हाला एवढं टेन्शन नसेल हो. तर आता सगळे असे अवतारात आलेले आहे, संदेशचं लग्न लावून आलोय.
हा, असे वरून जीन्स पॅन्ट आणि खाली कोल्हापुरी घातली आहे पायात.
तर आता चहा वगैरे पिऊन आम्ही रिफ्रेशमेंट स्वतःला देऊन.
टू यम.
भजी आणि चहा,
ते दाखव ना.
भजी आणि चहा बेस्ट कॉम्बिनेशन.
मला खेकडा भजी बोलला.
एक प्लेट घे म्हणते.
कसले?
आणि हा एवढ्यांचा एवढाच चहा.
ते सर्वांनीच दिले ना 500 रुपये गोट्या बिट्या.
अहो मोहिनी रागिनी.
परत हा, बरसवलेला परत हा, सगळ्यांनी करा.
आणि आम्ही निघालोय पुन्हा मुंबईला जायला.
प्रोग्रेस बघताय का आमचा? मुंबईला होतो आम्ही तेव्हा लास्ट एकदम होतो आणि आता फर्स्ट.
आणि आम्ही एकदम फर्स्ट आहोत.
युवा सुतार प्रतिष्ठानने एकदम पुढे आणलंय आम्हाला <laughs> ट्रेनच्या एक्सपिरियन्स मध्ये.
दर्जा वाढतोय आपला दर्जा.
रश्मी, काय जावंसं वाटतं की नाही? आता पण आम्ही तुतारीचीच तिकीट काढलेली आहे.
आम्ही तुताऱ्या वाजवत जाणार आहोत.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.